गुड इव्हनिंग सर्वांना, good evening. Screen okay, sound okay, screen okay, sound okay. आले का सगळे? अरे आले का सगळे? दिसत नाही तो सगळे. चला, या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्रवाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती आणि 5वी सैनिक स्कूल live plus recorded batch घेऊन आलो पहा. या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहेत. बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होतील व रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट तुम्हाला दिली जाईल. सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती पाहता येईल. सर्व विद्यार्थ्यांनी सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा या ठिकाणी टेलिग्राम चॅनलवरती लिंक दिली जाईल. त्याचबरोबर PDF स्वरूपातील नोट्सही टेलिग्राम चॅनल मिळणार आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी वतीने आम्ही देत आहोत. पहा, या ठिकाणी अशा अभ्यासक्रमाची क्लासेसची फी बाजारामध्ये 5,000 ते 25,000 आहे, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम अगदी विनामूल्य फ्री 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 शिकवला जात आहे. पहा, तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. पहा, या ठिकाणी आज आपण बुद्धिमत्ता या विषयाच्या लाईव्ह तासिकेचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी प्रत्येक घटकावरती जास्तीत जास्त सराव टेस्ट दिले जातील. यामध्ये 30+ सराव टेस्ट तुमच्या बुद्धिमत्तेच्या घेतल्या जातील. प्रत्येक घटकावरती PDF स्वरूपातील नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील, त्या टेलिग्राम चॅनलवरती असतील. पहा, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 300 लाईव्ह तासिका, 300 सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती बुद्धिमत्तेसाठी असेल. यामध्ये तुमचा 3000 प्रश्नांचा सराव या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर 300 लाईव्ह तासिका, 300 लाईव्ह तासिका म्हणतोय, युट्यूबच्या लाईव्ह 300 तासिका तुम्हाला युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर रेकॉर्डेड तासिकाही तुम्हाला युट्यूब चॅनलवरतीच पाहायला मिळतील विद्यार्थी मित्रांनो. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. चला, या ठिकाणी आजचा आपला घटक आहे मालिका पूर्ण करा, मालिका पूर्ण करा किंवा क्रम पूर्ण करा किंवा काय क्रम पूर्ण करा. या ठिकाणी याप्रमाणे नाव आहे, मालिका पूर्ण करा किंवा क्रम पूर्ण करा. चाचणी क्रमांक 8 मधील 10 प्रश्नांचा सराव या ठिकाणी आपण करणार आहोत. चाचणी क्रमांक 8 यामधील 10 प्रश्नांचा सराव हा या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसाल तर अद्याप युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, लाईक करा, शेअर करा विद्यार्थी मित्रांनो आपल्या मित्रांना. चला, तनुष्का, तास संपल्यानंतर त्या प्रश्नाचं उत्तर मी तुला लिहून टाकतो. तनुष्का करके, तास संपल्यानंतर मी पाहिलाय तो प्रश्न, तास संपल्यानंतर तुला उत्तर टाकतो. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. पहा, या ठिकाणी आजची तासिका कोणत्या कोणत्या परीक्षेला उपयुक्त आहे तर 5वी जवाहर नवोदय, 5वी 8वी शिष्यवृत्ती, 4थी 5वी सैनिक स्कूल, 8वी NMMS, त्याचबरोबर मंथन, प्रज्ञाशोध, ज्युनियर IAS, MTS, BTS, RTS या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अगदी उपयुक्त. माझं नाव सोमनाथ सोनवणे. आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. चला, प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी एक आकृती आहे, एक मानवी चित्रासारखी एक आकृती दिसते आपल्याला. त्या आकृतीचा एक एक भाग कमी होत चाललाय बघा, एक एक भाग कमी होत चाललाय. तर शेवटी कोणती आकृती शिल्लक राहील याचं आपलं उत्तर काढायचं आहे. पहा, शेवटी कोणती आकृती शिल्लक राहील. खूप छान, सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आलंय, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. मी उत्तर वाचण्याआधी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पहिल्या आकृतीतील हा भाग गायब झाला, दुसऱ्या आकृतीतील दुसरा हा भाग गायब झाला, आता तिसऱ्या आकृतीतील हा भाग गायब होईल. कोणता भाग गायब होईल? तर या ठिकाणी कशी आकृती राहायला पाहिजे, याप्रमाणे आकृती राहायला पाहिजे. चला, अशी आकृती तुम्हाला मिळत आहे खाली. हे उत्तर चुकीचं, बी उत्तरही चुकीचं विद्यार्थी मित्रांनो. आणि या ठिकाणी या ठिकाणी डी उत्तर आहे चुकीचं, या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय सी. आणि तुमच्या सर्वांचं सी उत्तर मी लिहिण्याआधी तुमचं उत्तर आलंय, खूप छान, अभिनंदन तुमचं. सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. सोहम मोनवे, क्षितिजा खाडे, चैतन्य खाडे, यशस्वी भवर, भीमा साळुंके, गायत्री साळुंके, तनुष्का कटके, प्रशांत सानप, श्रेयस जळकर, आदित्य सानप, कृष्णा सानप, आराध्या कुंभार सी उत्तर. चला सर्वांचं सी उत्तर आलं, अगदी उत्तर बरोबर आले का? बरेच जण आपले जॉईन नाहीत, त्यांना फोन करून जॉईन करून घ्या. चला प्रदीप तर दिवसभर तासाला नाही. कृष्णा सानप, कृष्णा खाडे, अक्षदाला फोन कर बरं, अक्षदाही तासाला नाहीये. चला बरेच जण तासाला नाही. बस सार्थकचा नेट संपलाय म्हणतोय, त्याला दुसऱ्याचा नेट घे म्हणलं तर कुठे जाऊन बसला काय लोक. चला ऐश्वर्या खटके पण तासाला नाहीये, बरेच जण तासाला नाहीत विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. चला प्रशांत तूच तास करतोय, बाबू तासाला नाहीये, आसावरी नाहीये, आरती प्रीती नाहीये, आदित्य नाहीये. का रे, त्यांना गरज नाही का शिक्षणाची? चला या ठिकाणी दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर. पहा या ठिकाणी वर्तुळामध्ये एक त्रिकोण होता, या ठिकाणी वर्तुळामध्ये दोन त्रिकोण झाले, तिसऱ्या आकृतीत वर्तुळामध्ये तीन त्रिकोण झाले, चौथ्या आकृतीत विद्यार्थी मित्रांनो वर्तुळामध्ये किती चौकोन व्हायला त्रिकोण व्हायला पाहिजे? तर या ठिकाणी चार त्रिकोण व्हायला पाहिजे. किती त्रिकोण व्हायला पाहिजे? चार त्रिकोण व्हायला पाहिजे. आणि चार त्रिकोण असलेली आकृती तुम्हाला शोधायची आहे. या ठिकाणी तीन त्रिकोण म्हणून ए उत्तर गेलं, सी मध्ये चौकोन आहे, डी मध्ये गोल आहे, त्यामुळे ते उत्तर गेलं. या ठिकाणी शिल्लक राहिलं बी उत्तर आणि दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. तनुष्का कटके बी उत्तर, सोहम मनवे बी उत्तर, प्रशांत सानप बी, श्रेया जारकर बी, आराध्या कुंभार बी उत्तर, गायत्री साळुंके बी उत्तर, श्रुती तायडे बी उत्तर, कृष्णा खाडे बी उत्तर. कृष्णा अक्षदाला फोन केला का? अक्षदाला, श्रेयाला, प्रदीपला, क्षितिजा खाडे बी उत्तर, चैतन्य खाडे बी उत्तर, आदित्य सानप, कृष्णा सानप बी उत्तर. चला खूप छान, अभिनंदन तुमचं, बी उत्तर अगदी बरोबर. चला प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी एक वर्तुळ आहे, एक नंबरच्या आकृतीमध्ये काय आहे? वर्तुळ आहे. दोन नंबरच्या आकृतीमध्ये एक वर्तुळ आतमध्ये गेलं, त्याच्या बाहेर चौकोन आला. तीन नंबरच्या आकृतीमध्ये वर्तुळ एक नंबरला, चौकोन दोन नंबरला आणि त्रिकोण तीन नंबरला, म्हणजे 1 2 3 आकृती झाल्या. आणि सर्व आकृत्या वेगवेगळ्या आहेत. पहा सर्व आकृत्या कशा आहेत? वेगवेगळ्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी चार आकृत्या व्हायला पाहिजे आणि चारही आकृत्या कशा असल्या पाहिजे? आपल्याला वेगवेगळ्या असल्या पाहिजे.
पहा या ठिकाणी 1 2 3 4 आकृत्या आहेत, परंतु वर्तुळ डबल आलंय. पहा या ठिकाणी वर्तुळ काय झालंय, डबल आलंय म्हणून बी पर्याय गेला. या ठिकाणी चौकोन डबल आलाय म्हणून सी पर्याय गेला. या ठिकाणी वर्तुळ डबल आलंय म्हणून डी पर्याय गेला. या ठिकाणी शिल्लक राहिला ए पर्याय. ए पर्यायामध्ये सर्व आकृत्या अगदी वेगवेगळ्या आहेत. ए पर्यायामध्ये सर्व आकृत्या अगदी वेगवेगळ्या आहेत. तिसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. तिसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. पहा ज्यांनी ज्यांनी तिसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर दिलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. तनुष्का कटके ए उत्तर, प्रशांत सानप ए उत्तर, क्षितिजा खाडे ए उत्तर, चैतन्य खाडे ए उत्तर, गायत्री साळुंके ए उत्तर, सोहम मनवे ए उत्तर, यशस्वी भवर ए उत्तर, श्रुती तायडे श्रुती तायडे यशस्वी भवर दुसऱ्या प्रश्नाचे योग्य उत्तर देते. यशस्वी मागं पडलीस का? लाईव्ह तशी का करणार का? श्रुती तायडे ए उत्तर, यशस्वी भवर ए उत्तर, आराध्य कुंभार ए उत्तर. चला खूप छान. आदित्य सानप, कृष्णा सानप क्रमांक टाकलाय, उत्तर नाही टाकलं. सर मी अक्षदाला फोन लावला होता, ती म्हणाले करते. बरं ठीक आहे, चांगले छान. आपल्या मित्र मैत्रिणीला तास करायला लावणं हे खरंच चांगलं काम आहे आणि चांगलं काम करायला कधी मागं सरकू नका. बघा अक्षदा सानप हे उत्तर कधी आपण विसरतो, आपले मित्र आपल्याला कधी फोन करतात, आपण कधी आपल्या मित्राला फोन करतो आणि ताशिकेला अभ्यासाला प्रवृत्त करतो. अभ्यासाला प्रवृत्त करणं हे सगळ्यात चांगले गुणधर्म आहे. पहा चला या ठिकाणी यशराज पांडुरंग नाव नका टाकू, उत्तर टाका. चला तुमचं नाव ऑटोमॅटिक येतं युट्यूब चॅनलला, फक्त उत्तर टाका. चला चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती B C D E F G H I J, पुढं काय येईल पहा. खूप छान. प्रशांत, सृष्टी, गायत्री, क्षितिजा अगदी बरोबर, खूप छान. पहा या ठिकाणी असं झालेलं आहे B C D, लगेच त्याच्या पुढं ई एफ जी, लगेच त्याच्या पुढं जीच्या पुढं एच I J, लगेच त्याच्या पुढं के एल, या ठिकाणी K L M, K L M याप्रमाणे उत्तर येईल बघा. त्या पुढचा शेवटचा चौकोन काय असेल तर K L M A B C D क्रमाने आलेले आहे, ABCD क्रमाने आलेले आहे, त्यामुळे बी उत्तर, सी उत्तर आणि डी उत्तर चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय ए. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय ए. चौथ्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. पहा कुणी कुणी हे उत्तर दिले पहा बरं. चौथ्या प्रश्नाचं ए उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांचं लाईक करता का? बरं, लाईक करा, फास्ट करा. 9 जण आहेत आणि लाईक फक्त 2. काय करते तनुष्का, सगळ्यांना तास आवडत नसतील कदाचित. चला, श्रुती तायडे ए उत्तर, प्रशांत सानप ए उत्तर, गायत्री साळुंके ए उत्तर, क्षितिजा खाडे, चैतन्य खाडे ए उत्तर, यशराज परत पांडुरंग, नुसतं प्रश्न क्रमांक टाकते तर उत्तर कोण टाकायचं रे? यशस्वी बरोबर ए उत्तर. आज नाही तनुष्का, चॅनल चालू झाल्यापासून आजपर्यंत 376 276 सबस्क्रायबर आहेत. आपल्याला 276 जण फॉलो करते. चला, सोम मनवे ए उत्तर, आराध्य कुंभार ए उत्तर, कृष्णा खाडे ए उत्तर, आदित्य सानप, कृष्णा सानप ए उत्तर, यश तनुष्का कडके ए उत्तर, अक्षदा सानप ए उत्तर, श्रेयस जडकर ए उत्तर. तुमचं खूप खूप अभिनंदन. पहा या ठिकाणी पाचवा प्रश्न तुमच्यासाठी EGO EGO काय येईल पुढं? ई आलाय, जे आलाय, ओ आलाय. आता पुढं कोणतं अक्षर येईल आणि कसं येईल याचं मला उत्तर तुमच्या पण अपेक्षित. मी उत्तर सांगणार नाही. लाव ना, सृष्टीचा पण नेट संपलाय म्हणतो ते वाटते तुम्हाला. दुपारी फोन आलता तिचा, सृष्टी गांडळा. पण फोन लावायला काय अडचण आहे? फोन लावायला विचारायची गरज नाही रे मित्रांनो. तुम्हाला मला विचारायची गरज नाही. तुम्हाला जर तुमच्या मित्रमैत्रिणी लाईव्ह दिसत नसतील, कमेंट येत नसतील तर त्यांना डायरेक्ट फोन लावायचा. तो तास का करत नाही याचं उत्तर विचारायचं. जर त्याच्या आईवडिलांनी फोन उचलला तर त्यांना म्हणायचं सर्व मुलं तास करतात, फक्त तुमचीच मुलगा मुलगी तास करत नाही. चला, तनुष्का खटके डी उत्तर, कृष्णा खाडे डी उत्तर, यशराज पांडे चौथ्या प्रश्नाचं कसं काढलं मला डी सांगा बरं तुम्ही, कसं काढलं एकदा सांगा बरं मला. डी उत्तर तुमचं बरोबर आहे, डी उत्तर अगदी बरोबर आहे, परंतु कसं काढलं, कसं काढलं डी उत्तर सांगा पाहू, कोण सांगतंय मला. चला, या ठिकाणी ए उत्तर, या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं, या ठिकाणी डी उत्तर बरोबर आहे, डी उत्तर बरोबर आहे. चला, ई ईच्या नंतर F G H I, नंतर जे आला, जे के एल एम एन, नंतर ओ आला, नंतर पी क्यू आर एस, आणि या ठिकाणी काय यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, टी.
आपण या ठिकाणी टी. याप्रमाणे सर्व अक्षरांचे 4 4चा गॅप आहे. अगदी बरोबर. श्रुती तायडे, यशस्वी बरोबर 5 अक्षरांचा फरक आहे. अगदी बरोबर. क्षितिजा खाडे 5-5 अक्षराचा फरक आहे. अगदी बरोबर. तनुष्का कटके अगदी बरोबर, खूप छान. तनुष्का 5-5 अक्षराचा फरक आहे म्हणजे अगदी बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, खूप छान शोधलं तुम्ही. वाटलं होतं तुमच्याकडून हेच उत्तर अपेक्षित आणि तेच उत्तर तुम्ही दिलं. पाचव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला, सहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. सहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या आकृतीचा वरती वरील बाजूला जर तोंड मोठं केलेलं असेल तर या ठिकाणी त्याचं खालील बाजूला तोंड मोठं झालंय. या ठिकाणी एच खालील बाजूला दोन बाजू वेगळ्या आहेत. आपल्याला काय करावं लागेल, एच उलटा करावं लागेल. याप्रमाणे ए लिहावं लागेल. पहा, याप्रमाणे ए लिहावं लागेल. पहा बरं, असा ए कुठे दिसतोय तुम्हाला? सहाव्या प्रश्नाचं ए उत्तर येतंय. कुठे दिसतंय का तुम्हाला असं? कुठे दिसतंय का तुम्हाला असं? या ठिकाणी बी उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर आहे चुकीचं. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी योग्य उत्तर आहे ए. सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए. चला, कोणा कोणाला हे उत्तर दिलंय? कुणी कोणी हे उत्तर दिलंय? यशराज पारडे, पांडुरंग पारडे ए उत्तर, कृष्णा खाडे ए उत्तर, तनुष्का कटके ए उत्तर, क्षितिजा खाडे, चैतन्य खाडे ए उत्तर, प्रशांत सानप ए उत्तर, आदित्य सानप, कृष्णा सानप, संध्या सानप ए उत्तर, श्रुती तायडे ए उत्तर, गायत्री सोळंके ए उत्तर, अक्षरा सानप ए उत्तर. चला, सहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. खूप छान, अभिनंदन तुमचं. कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. यशस्वी भवर ए उत्तर, सहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. चला, सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती घ्या. सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी मात्र साखळीमध्ये या आकृतीचा या आकृतीशी संबंध आहे आणि यांनी बहुतेक आरशातील प्रतिमा केलेली आहे. या दोन आकृती जर आपण बारकाईने पाहिल्या विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला या ठिकाणी आरशातील प्रतिमा या ठिकाणी जाणवते. या ठिकाणी कशातील प्रतिमा जाणवते? आरशातील प्रतिमा. म्हणून आपल्याला या आकृतीचा या आकृतीशी संबंध जोडताना या ठिकाणी आरसा टाकायचा आहे आणि आरशातील प्रतिमा करायची आहे. या ठिकाणी आरशातील प्रतिमा करायची आहे. तर कशी होईल पहा, या ठिकाणी याप्रमाणे आरशातील प्रतिमा होईल. चला, उत्तर मिळते का तुम्हाला? खूप छान, अभिनंदन तुमचं. माझ्या आधी तुम्ही उत्तर लिहिलं, खूप छान, अभिनंदन. फार छान. मला वाटत नाही माझ्या इतकं सांगायची गरज पडते तुम्हाला. आकृती दिसता क्षणी तुम्ही त्याचं उत्तर लिहिता. सातव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर, खूप छान. श्रुती तायडे, क्षितिजा खाडे, चैतन्य खाडे, तनुष्का कटके, कृष्णा खाडे, सोहम मनवे, प्रशांत सानप, यशस्वी भवर, गायत्री साळुंके, अक्षता सानप, सी उत्तर. चला, यशराज पांडुरंग पालडे 5 क्रमांक टाकताय. लाईव्ह कसे का करा बेटा हो, खूप मागं पडला दोघं बी बंधू तुम्ही. अक्षता सानप सी उत्तर. चला अभिनंदन तुमचं, सातव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. चला ठिकाणी आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. या ठिकाणी असा एक चौकोन दिलेला आहे. काय दिलेला आहे? चौकोन दिला विद्यार्थी मित्रांनो, आणि या चौकोनाला टिपक्याची संख्या वाढत वाढत गेलेली. पहा कशाची टिपक्याची संख्या वाढत वाढत गेलेली. वरील बाजूला एकच टिपका आहे, वरील बाजूला एक टिपका आहे. या ठिकाणी 2 आणि 3, या ठिकाणी 3 आणि 4, या ठिकाणी 4 आणि 5. आता या ठिकाणी आपल्याला 5 आणि या ठिकाणी 6 टिपके असलेला चौकोन आपल्याला शोधायचा आहे. 5 आणि 6 या ठिकाणी 3 आहेत त्यामुळे चुकला. या ठिकाणी 3 आहेत चुकला. या ठिकाणी 4 आहेत चुकला. या ठिकाणी तर फक्त सी आणि सीच पर्याय बरोबर. आठव्या प्रश्नाचं सी उत्तर देणाराचं खूप खूप अभिनंदन. चला कोणाकोणी दिलं आठव्या प्रश्नाचं सी उत्तर बघा. आठव्या प्रश्नाचं सी उत्तर. चला तनुष्का कटके सी उत्तर, सोहम वनवे सी उत्तर, श्रुती तायडे सी उत्तर, कृष्णा खाडे सी उत्तर, गायत्री साळुंके सी उत्तर, प्रशांत सानप, क्षितिजा खाडे, चैतन्य खाडे, यशस्वी भवर सी उत्तर. तुमचं खूप खूप अभिनंदन. पहा आठव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर, कोणाचंही उत्तर या ठिकाणी चुकलेलं नाही. तुमचं कौतुक करावं तेवढंच कमी. अगदी बरोबर उत्तर पहा, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. चला या ठिकाणी नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी आता या ठिकाणी आपला पाहायचं आहे नवव्या प्रश्नामध्ये या ठिकाणी एक रेष आलेली आहे. किती रेष आलेली? एक. या ठिकाणी किती रेषा झाल्या विद्यार्थी मित्रांनो? 2 रेषा झाल्या. आता तिसऱ्या आकृतीमध्ये किती रेषा झाल्या तर या ठिकाणी 3 रेषा झाल्या. आता किती रेषा झाल्या? आता 3. आता आपल्याला 4 रेषा करायच्या आहेत. किती रेषा करायच्या आता? 4 रेषा. चला 4 रेषा आकृती असलेली शोधा पहा. ठिकाणी बी आकृती 2 रेषा, या ठिकाणी सी आकृतीमध्ये 4 आहेत, डी मध्ये 4 आहेत आणि ए मध्ये पण 4 आहेत. चला तुमचं योग्य उत्तर येते का बघू आता. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर टाका भाऊ. कोण कोण बरोबर उत्तर टाकतंय बघू आपण नवव्या प्रश्नाचं. नवव्या प्रश्नामध्ये एक एक आकृती वाढत गेलेली आहे, एक एक रेष वाढत गेलेली आहे. या ठिकाणी शेवटी 4 रेषा होतील. किती रेषा होतील? 4 रेषा होतील. आणि कशा होतील बा या ठिकाणी कशा होतील? चला डी उत्तर चुकीचं, डी उत्तर चुकीचं, सर्वजणांनी डी टाकलंय पहा. या ठिकाणी डी उत्तर चुकीचं येईल विद्यार्थी मित्रांनो. पहा या ठिकाणी एक रेष होती, या ठिकाणी 2 रेषा झाल्या, या ठिकाणी आता 3 रेषा झाल्यात पहा.
त्यांनी रेषा कशा वाढवल्या तुमच्या लक्षात येते का? तुम्ही रेषा कशा वाढवल्या तुमच्या लक्षात येते का? दिलेल्या रेषेलाच एक्स्ट्रा रेष काढलेली आहे, दिलेल्या रेषेलाच एक्स्ट्रा रेष काढलेली आहे. या ठिकाणी ए उत्तर येणार नाही, कारण या ठिकाणची रेष सरळ नाही, त्यामुळे ए उत्तर चुकीचं. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बी वर काट मारल्यामुळे तुम्ही लगेच कन्फ्युज झालात, परंतु या ठिकाणी सी मधील रेषा या खेटलेल्या नाही, त्यामुळे सी उत्तर आहे चुकीचं. आणि डी मध्ये जर पाहिलं आपण तर या ठिकाणी फक्त आणि फक्त तीनच रेषा आहेत, आपल्याला रेषा पाहिजे 4, त्याच्यामुळे डी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी फक्त आणि फक्त बी उत्तर बरोबर आहे. या ठिकाणी 4 रेषा, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर, या ठिकाणी 4 रेषा आहेत. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी. खूप कन्फ्युज झाले, मला वाटलं नव्हतं तुम्ही कन्फ्युज होता, मला तुमच्याकडून उत्तर अपेक्षित होतं, परंतु बऱ्याच जणांनी डी उत्तर दिलं. डी उत्तर येणार नाही विद्यार्थी मित्रांनो, डी उत्तर येणार नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. लक्षात येतंय का? कसं काढलंय लक्षात येतंय का? या ठिकाणी ए तर कसंच येणार नाही, ए मध्ये सरळ रेषा नाहीत, ए मध्ये सरळ रेषा नाही, त्यामुळे ए पर्याय येणार नाही. नवव्या प्रश्नाचं फक्त बरोबर उत्तर आहे बी. डी होणार नाही, डी च्या रेषा तीनच रेषा आहेत, डी मध्ये तीनच रेषा आहेत, आपल्याला 4 रेषा अपेक्षित आहेत, 4 वेगवेगळ्या रेषा. डी मध्ये फक्त 3 रेषा आहेत, डी मध्ये फक्त 3 रेषा आहेत. तिरकी रेष या ठिकाणी पहिली तिरकी, दुसरी तिरकी, त्याचबरोबर तिसरी तिरकी की चौथी तिरकी, याप्रमाणे जर आपण मारल्या, तिरक्या रेषा मारल्या तर याप्रमाणे 1 2 3 आणि 4, तर 4 रेषा होतात आणि त्याचं योग्य उत्तर आहे बी. चला बी उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी लक्षात घ्या, अशा प्रश्न किचकट असतात, आपल्याला दिसायला सोपे असतात, आपल्याला वाटतं आपण बरोबर उत्तर दिलं, परंतु आपल्याला परीक्षेत त्याचे गुण मिळत नाहीत. तनुष्का कटके, श्रेयस जाडकर, आदित्य सानप, कृष्णा, संध्या सानप बी उत्तर, श्रुती तायडे बी उत्तर, अक्षता सानप बी उत्तर, गायत्री साळुंके बी उत्तर, प्रशांत सानप बी, यशस्वी यशराज आणि पांडुरंग पांडे आठव्या प्रश्नाचं सी उत्तर देतोय. बाबा नवव्या प्रश्नाचं उत्तर टाक, खूप मागं पडला. चला यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकडून प्रश्न क्रमांक आणि उत्तर घेत असतो मी. आता तुम्हाला लक्षात आलं का कशी गरज पडते प्रश्नाची? पहा यशराज आणि पांडुरंग पांडे आठव्या सातव्या प्रश्नाचं उत्तर देत आहे, म्हणजे किती पाठीमागं पडले तुमच्या लगेच लक्षात येत असेल. चला या ठिकाणी शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती.
पहा, या ठिकाणी आकृती क्रमांक 1 आहे, आकृती क्रमांक 2 आहे, आकृती क्रमांक 3 आहे. या ठिकाणी आकृतीमध्ये 4 रेषा आलेल्या आहेत. दुसऱ्या आकृतीमध्ये 4 रेषा प्लस या ठिकाणी 1 2 3 4 4 16 टिपके आलेले आहेत. तिसऱ्या आकृतीमध्ये 4 रेषा प्लस 16 16 टिपके आलेले आहेत. 16 16 टिपके आणि 4 रेषा, या ठिकाणी 4 रेषा आणि 16 टिपके आणि या ठिकाणी फक्त 4 रेषा. आता आपला शेवटच्या आकृतीमध्ये कसं येईल बा, शेवटच्या आकृतीमध्ये कसं येईल तर 4 रेषा आणि टिपके टिपके येतील, परंतु टिपक्याची जागा कोणती असेल तर टिपक्याची जागा पहा या ठिकाणी पाहिलं आपलं पहिल्या आकृतीमध्ये पहा, या ठिकाणी पहिल्या आकृतीमध्ये पहा, या ठिकाणी क्लॉकवाईज जागा सोडत आहे, क्लॉकवाईज जागा सोडत आहे. या ठिकाणाहून या ठिकाणी क्लॉकवाईज गेलं, या ठिकाणाहून या ठिकाणी क्लॉकवाईज येईल. याप्रमाणे आपली आकृती फिरत राहील. पहा, दुसऱ्या आकृतीमध्ये जर पाहिलं तर क्लॉकवाईज फिरत आहे. या ठिकाणची आकृती या ठिकाणी गेली आणि या ठिकाणची आकृती आता या ठिकाणची आकृती कुठे जाईल तर या ठिकाणी जाईल. म्हणजे टिपक्या टिपक्याची बाजू या बाजूला यायला पाहिजे. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, या ठिकाणी सी उत्तर आहे चुकीचं. आपल्याकडे दोनच उत्तरे राहिले पहा, या ठिकाणी दोनच उत्तर राहिले. नेट संपलं आहे म्हणून मला क्लास करता येणार नाही. बर ठीक आहे, या ठिकाणी आपल्याकडे दोनच उत्तर राहिले विद्यार्थी मित्रांनो. शेवटचा प्रश्न या ठिकाणी दोन उत्तर राहिले आणि दोन उत्तरामध्ये याचं उत्तर काय येते रे?
माझ्या घर चालेल काय म्हणतो म्हणजे ते माझ्या बाजूला.
पहा या ठिकाणी चौकोनीची रेष जागा बदलत आहे. या ठिकाणी चौकोन आला, या ठिकाणी चौकोन आला, हा चौकोन या ठिकाणी जाईल आणि या ठिकाणी पहा अशी आकृती तयार होईल आपली. याप्रमाणे चौकोन तयार होईल आणि बाकी सर्व टिपक्याच्या बाजू वाढत चाललेल्या आहेत. बाकी सर्व टिपक्याच्या बाजू वाढत चाललेल्या. 2 नंबरच्या आकृतीतील या टिपक्याची जागा यांनी घेतली आणि त्याच्या जागेवर नवीन टिपके आले. या ठिकाणी नवीन आलाय पहा, या ठिकाणी नवीन आणि ही जागा घेतली, या ठिकाणचे टिपके या ठिकाणी जातील आणि या दोन्ही ठिकाणी नवीन टिपके येतील. त्याप्रमाणे जर पाहिलं तर बी, सी आणि डी उत्तर चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय ए. दहाव्या प्रश्नाचं विद्यार्थी मित्रांनो पर्याय ए बरोबर आहे. या ठिकाणी तिन्ही ठिकाणी टिपके असतील, तिन्ही ठिकाणी 12 12 12 12 टिपके असतील. या ठिकाणी किती टिपके असतील पहा, या ठिकाणी 12 12 टिपके असतील आणि याचं योग्य उत्तर आहे ए. दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ए. चला दहाव्या प्रश्नाचं ए उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. पहा, तुम्ही माझ्या आधी दहाव्या प्रश्नाचं ए उत्तर दिलं होतं. तनुष्का खटके ए उत्तर, श्रेयस जाडकर ए उत्तर, प्रशांत सानप ए उत्तर, श्रुती तायडे ए उत्तर, अक्षता सानप ए उत्तर. चला खूप छान, अभिनंदन तुमचं. गायत्री साळुंके ए उत्तर, दहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर, खूप छान, अभिनंदन. चला प्रदीप शेवटच्या प्रश्नाला आलास तू, प्रदीप सानप शेवटच्या प्रश्नाला आलास, कुठे गेला होता एवढ्या वेळेस? चला या ठिकाणी ए उत्तर. चला thank you so much विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल ग्रुप जॉईन करा, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. Thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू संध्याकाळी 7 वाजता, भेटू संध्याकाळी 7 वाजता. 6 ते 7 गॅप आहे. आपण संध्याकाळी 7 वाजता भेटणार आहोत. 7 वाजता लाईव्ह तासिका होईल. 7 वाजता सर्वांनी आपापल्या मित्राला फोन करून जॉईन करून घ्या. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.